भारतीय जनता पक्षाच्या वतीने संपूर्ण देशभर गाव चलो अभियान राबवण्यात येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून तयार करण्यात आलेल्या शासनाच्या ज्या काही योजना आहेत, या सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचलेत का व त्यांची अंमलबजावणी झाली का, या सर्व गोष्टींचा आढावा भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीने घेण्यात येणार आहे. या निमित्ताने नमो चषकचे राज्याचे अध्यक्ष डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांनी धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये गाव चलो अभियान राबवणं सुरू केलं आहे. याबद्दल त्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिल्या आहेत.
भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आणि भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय जेपा जे पी नड्डा साहेब यांनी गाव चलो अभियान सुरू केलेलं आहे. चार एप्रिल ते पंधरा एप्रिल या दरम्यान भारतीय जनता पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, आमदार, खासदारांनी गावांना भेटी द्यायच्या आणि भारत सरकार आणि राज्य सरकारच्या ज्या जनताभूमी जनताभिमुख ज्या योजना आहेत त्या योजना समाजातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोचल्या किंवा नाहीत याचा अभ्यास करण्याचं काम गाव चलो अभियानातून आम्ही करणार आहोत. भारत सरकारने खूप चांगल्या योजना अंमलात अंमलात आणलेल्या आहेत. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना असेल, आयुष्यमान भारत योजना असेल, उज्ज्वला प्रधानमंत्री उज्ज्वला योजना असेल, नंतर ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या विमा योजना असतील, नंतर किसान निधी योजना असतील, प्रधानमंत्री किसान योजना असतील, याचा फायदा शेवटच्या व्यक्तीपर्यंत गेला आहे का नाही ते आम्ही जनता पक्षाचे पदाधिकारी, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी गाव पातळीवर जाऊन लोकांना भेटून त्यांच्या समस्यांचं निराकरण करणार. याच्या माध्यमातून आम्ही जे आमचे बूथ प्रमुख असतील, पन्ना प्रमुख असतील, त्यांच्याशी पण आम्ही संपर्क साधणार आणि प्रत्येकाने त्या त्या गावामध्ये मुक्काम करायला पाहिजे अशी आमची भूमिका आहे. म्हणजे आमचा कार्य, आमचे पदाधिकारी हे फक्त पदाधिकारी नसून सामान्य जनतेशी त्यांची नाळ जोडली गेली पाहिजे या भूमिकेतून गाव चलो अभियान आम्ही चालू केलेलं आहे आणि प्रत्येक गावात त्याला अपेक्षेपेक्षा भरघोस असा प्रतिसाद मिळत आहे. इस इसकी पार चारसो पार ही जी संकल्पना आहे, तर लोकसभेमध्ये भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षाचे चारशेच्या वर खासदार जातील, यासाठी आम्ही पूर्णपणे कटिबद्ध आहोत.
धुळे लोकसभासाठी आपली तयारी काय सर?
मी दोन ऑगस्ट दोन हजार तेवीसला भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि एक शिस्तप्रिय आणि काडर बेस्ड पार्टी असल्यामुळे इथं शिस्तीला खूप मोठा वाव आहे. जर भारतीय जनता पक्षाने माझ्यावर धुळे लोकसभेची जबाबदारी दिली, उमेदवारी दिली, तर पूर्ण ताकदीनिशी, समर्पित भावनेने आणि पारदर्शकपणे मी ही निवडणूक लढवणार आणि माननीय मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आणि जे आपलं मिशन महासत्ता आहे त्यासाठी मी पूर्णपणे समर्पित भावनेने काम करणार.
प्रतिनिधी गायत्री पाटील, Maza Maharashtra न्यूज, धुळे.